Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण पायनॅपलची एक जबरदस्त अशी, तुम्ही याला सॅलड किंवा भाजी दोन्ही म्हणू शकता, अशा पद्धतीची एक रेसिपी तयार करतोय. त्यासाठी एक नॉनस्टिक पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन स्पून तेल घेतलं आहे. तेल कमीत कमी वापरायचं आहे आपण या रेसिपीला. आणि एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. ही रेसिपी तुम्ही भाजी म्हणून पण खाऊ शकता किंवा ब्रेडमध्ये तुम्ही स्टफिंग म्हणून सुद्धा ही रेसिपी वापरू शकता. अतिशय टेस्टी रेसिपी आपली तयार होते आणि कमीत कमी मसाले आणि कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. आणि या रेसिपीला मीठ बिलकुल लागत नाही, बिना मिठाची आपली ही रेसिपी तयार होणार आहे. त्यासाठी आता प कढीपत्ता घातला आहे. कढीपत्त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. पाव चमचा हळद घालायची आहे आणि पायनॅपलचे आपण कट केलेले जे तुकडे आहेत ते व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे. Pineapple अननस हे मार्केटमध्ये दोन प्रकारचं येतं, एक राजा आणि एक राणी असे दोन प्रकार असतात. राजा हे पायनॅपल कमी गोडीचं असतं आणि राणीमध्ये ज्युसी आणि स्वीटनेस भरपूर असतो. आपण या रेसिपीसाठी राणी पायनॅपल वापरलं आहे. जर तुम्ही राजा पायनॅपल वापरणार असाल तर त्यामध्ये स्वीटनेस कमी असतो, तेव्हा या रेसिपीला थोडी साखर किंवा गूळ पावडर वापरू शकता. एक चमचा साखर किंवा एक चमचा गूळ पावडर वापरायची आहे. आता एक आपण दो चार कॅप्सिकम बी काढून घेतलेले आहेत आणि टोमॅटो दोन ते पण बी काढून घेतलेले आहेत. सर्व पायनॅपल पायनॅपलच्या फोडी, कॅप्सिकम आणि टोमॅटो. आता आपण ह्या कॅप्सिकम आणि टोमॅटो आहेत त्यांचे मोठे मोठे तुकडे केले आहेत. एकदम बारीक तुकडे करायचे नाही आहेत, मोठे मोठे तुकडे आपल्याला रेस रेसिपीला लागतात. टोमॅटोचे बी काढल्यामुळे टोमॅटोमध्ये जो रस असतो त्यामुळे ती रेसिपीला पाणी सुटेल, म्हणून आपण या रेसिपीमध्ये टोमॅटोचं बी काढून टाकलेलं आहे. आणि या रेसिपीमध्ये कांदा लसूण वापर वापरायचं आहे तीन चमचे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरला तरी पण चालेल. आपण ही जी रेसिपी तयार करतोय तुम्ही ती भाजी म्हणून किंवा सॅलड म्हणून किंवा कोशिंबीर म्हणून सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला कोशिंबीर म्हणून खायची असेल तर आपण जो कांदा लसूण वापर वापर मसाला वापरला आहे त्याच्याऐवजी नुसती मिरेपूड वापरली तरी पण चालते. आता आपण दोन मिनिट याला वाफवून घेतोय, ज्यामुळे टोमॅटो, कॅप्सिकम आणि पायनॅपल छान आपल्याला जास्ती पण मऊ करायचं नाही आहे, अर्ध कच्चंच आपल्याला ठेवायची ही रेसिपी. आपण नेहमी तेव्हा टोमॅटोची भाजी करत असतो तेव्हा तिला थोडी चवीसाठी साखर वापरत असतो, पण या रेसिपीमध्ये पायनॅपल आहे त्याला आंबट गोड अशी जी टेस्ट असते त्यामुळे रेसिपी अतिशय टेस्टी लागते. ही नुसती खायला तर छान लागतेच, पण तुम्हाला जर याच्यामध्ये ब्रेड ब्रेडमध्ये स्टफिंग करून याचं सँडविच बनवूनसुद्धा मुलांना खायला देऊ शकता किंवा चपातीचा रोल करूनसुद्धा ही भाजी तुम्ही क मुलांना देऊ शकता. अतिशय टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. याच्यामध्ये आपण मीठ बिलकुल वापरलेलं नाही आहे. मीठ वापरलं तर भाजीला पाणी सुटेल, जे आपल्याला नको आहे. अशा पद्धतीनं आपली ही रेसिपी तयार आहे. अननस हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. डायरेक्ट अननस जास्ती खाल्लं जात नाही, म्हणून आपण अशा रेसिपी वेगवेगळ्या फळांच्या बनवल्या तर मुलांच्या पोटामध्ये जातात. आणि पायनॅपलमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणामध्ये असतं. स्नायूदुखी ज्यांना असते त्यांनी जर आहारामध्ये रेग्युलर अननस खाल्लं तर कॅल्शियम अननसात असल्यामुळे हाडे मजबूत होण्यासाठी अतिशय फायदा होतो. आता आपण जे पायनॅपलचे थोडे तुकडे शिल्लक आहेत, ते उरलेले जे तुकडे आहेत त्याच्यापासून आपण पायनॅपल रोस्ट करून घेणार आहोत. हे रोस्ट केलेले पायनॅपलसुद्धा खायला खूप छान लागतात. आपण आपल्या व्हिडिओमध्ये आधी ह्या रेस व्हिडिओच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पायनॅपल कट कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तो पण नक्की बघा. त्यामध्ये मी हे हा जो कल आकार आलेला आहे पायनॅपलचा तो कसा आणायचा त्याची रे रेसिपी दिलेली आहे. अशा पद्धतीनं आपण पायनॅपलचं व्यवस्थित सर्व करायचं आहे. पायनॅप रोस्ट केलेलं पायनॅपल आणि आपली टेस्टी भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही जशी तुम्हाला पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. अतिशय टेस्टी लागते. हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तयार झालेली आहे. पायनॅपलची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मी जी पद्धतीनं बनवलेली आहे ती एकदा नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये तुमची भाजी कशी झाली आहे ते.